Hi everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे माझं वैभव लक्ष्मी मातेच्या व्रताचं उद्यापन. तर अ, हे व्रत जे असतं तर ते श्रावण महिन्यातला पहिल्या शुक्रवारपासून काही जण पकडतात, काही दुसऱ्या शुक्रवारपासून सुरू करतात. तर अ, प्रत्येकाची इच्छा, काही जण अकरा शुक्रवार पकडतात, काही एकवीस पकडतात, प्रत्येकाची मनोकामना, काही जण एक्कावन्नही पकडतात, काही जण वर्षभर शुक्रवार पकडतात. तर असं असतं. तर अ, मी अकरा शुक्रवाराचं अ, जे काही व्रत आहे तर ते केलं होतं आणि अ, तर आज आहे माझं उद्यापन. तर अशी छान मी आधी तयार झाली. वैभवलक्ष्मी मातेची पूजा ही नेहमी सायंकाळच्या वेळेलाच केली जाते. तर इथे मी छान तयार झाली. त्यानंतर एक छोटासा चौरंग घेतला जो माझ्याकडे आहे, त्यावर एक आसन टाकून घेतलं आणि कमळाचा एक साचा आहे माझ्याकडे, तो तुम्ही नेहमी माझ्या पूजेमध्ये बघता. तर भरपूर जणींनी मला विचारलं होतं कुठून घेतला, तर मी आमच्या गावातूनच आणलेला आहे. संक्रांत आली की खूप छान छान वाण हे बाहेर अ, बाजारामध्ये आलेले असतात. तर अ, त्यामध्येच हे साचेसुद्धा असतात छोटी मोठी साईजमध्ये. अ, जर तुम्हाला दिसलं तर आधीच घेऊन ठेवायचं, म्हणजे पूजेच्या वेळेस आपल्याला ते वापरता येतं. तर अ, त्यानंतर मी त्यावर जलपूर्ण कलश ठेवला. त्यामध्ये छोटीशी तांदळाची जी काही वाटी असते तर ती भरून ठेवली. त्यावर माझ्याकडे चांदीचं एक नाणं आहे ज्यावर लक्ष्मी आहे, तर ते नाणं ठेवलं. त्याला छान हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या. आज मी देवीसाठी छान असा मोगऱ्याचा गजरा आणला होता, तो पण वाहून घेतला, धूप दीप दाखवलं. त्यानंतर जे काही व्रतकथेचं पुस्तक असतं त्यातली कथा वाचून घेतली, आरती केली, खिरीचा जो काही नैवेद्य असतो तो दाखवून घेतला. आणि हो, कोणत्याही पूजेची सुरुवात ही दीप प्रज्वलित करून आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांचं पूजन करूनच करायची असते, जी मी तुम्हाला सांगायला विसरली. तर गणपती बाप्पांचं पूजन आणि श्रीयंत्राचं पूजन मी आधी करून घेतल्यानंतर नंतर मी वैभवलक्ष्मी मातेची पूजा करून घेतली. आता तुम्ही पण मला सांगा, तुम्ही सुद्धा वैभवलक्ष्मी मातेचं व्रत करतात का? करत असाल तर एक कमेंट करा. तर चला आता सात वाजले होते, म्हटलं सुवासिनी येतील तर आपण जी काही पूर्वतयारी असते ना ती करून घेऊयात. तर आज मी सात सुवासिनींना बोलवलं होतं. छान सात पुस्तक आणले, केळी आणली होती आणि सगळ्यांना एक वस्तू द्यावी म्हटलं.
आणि कोणती वस्तू द्यावी ना, हा एक मोठाच प्रश्न असतो बरं का माझा. माझं असं असतं की समोरच्यानी ती वापरलीही पाहिजे आनंदाने. तर अ, मग आधी म्हटलं मेहंदीचा कोन घेऊ, पुन्हा म्हटलं नको आता सणवार नाही आहे त्यामुळे कोणी मेहंदी पण नाही काढणार. नंतर म्हटलं व्हॅसलीनचं जे काही बॉडी लोशन असतं ना, तर ते देऊयात किंवा मग लिप बाम वगैरे देऊयात, कारण आता थंडी खूप वाढलेली आहे. त्यानिमित्ताने प्रत्येकाच्या घरामध्ये जाईल आणि जेव्हा ते लावतील किंवा यूज करतील ना, तर तेव्हा त्यांना माझी आठवण येईल. परत म्हटलं कसं वाटेल ते द्यायला नाही का पण, आणि पुन्हा मग ते कॅन्सल केलं. आणि जे काही पॉन्ड्सचे पावडरचा डबा असतो, तर जे सगळेच यूज करतात, पॉन्ड्स म्हटलं की सगळेजण यूज करतात. तर मग त्यात छोट्या-छोट्या ज्या काही बॉटल आहे ना, तर त्या घेऊन आली पॉन्ड्स पावडर. अ, एक वस्तू दिली जाते आणि कुठेतरी चला काहीतरी आपण केल्याचं समाधान असतं. तर अ, इथे मी पदर मस्त खोचून काम करत होते आणि कसं असतं ना, ह्या वेळेस इतकी घाई असते ना, इतकं आपलं स्वतःकडे लक्ष जातच नाही. माझं जवळ-जवळ सगळंच काम आता आवरलेलं होतं. आता फक्त सुवासिनींची वाट बघायची होती आणि स्वयंपाक मात्र माझा अजून बाकी आहे. वरण भाताचा कुकर लावून दिलेला आहे. फक्त खीर जो काही नैवेद्य मला दाखवायचा होता आधी, तर अ, तो मी बनवून घेतला आणि बाकीचा आता बाकी आहे, तर आता ते मी नंतरच करणार. आणि मग इथे मी ज्या काही अ, पिशव्या आहेत ना, त्यामध्ये तांदूळ भरती आहे, कारण अ, ते तांदूळ इकडे-तिकडे सगळे सांडून जातात. मग अ, छोट्या फुलं येतात माझ्याकडे दररोज, तर अ, त्याच्या छोट्या-छोट्या ह्या पिशव्या आहेत, तर त्या मी सांभाळून ठेवते. आता तुम्हाला माहिती आहे मी किती पिश साऱ्या पिशव्या सांभाळून ठेवते की नाही, तर अ, त्या ह्या पण मी ठेवलेल्या असतात. मग त्यामध्ये तांदूळ, एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू आणि त्याला पॅक करून घेतलं, म्हणजे अ, तांदळाची सांड सांडा सांडव जे आहे तर ती होणार नाही. त्यानंतर मग सगळ्या सुवासिनी एक-एक यायला लागल्या. एक-एक म्हणण्यापेक्षा सगळ्याच बरोबरच आल्या होत्या दोन टप्प्यामध्ये. ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी असल्या तरी त्या आज माझ्या घरी ना लक्ष्मी स्वरूप आलेल्या आहेत. त्यामुळे मी सगळ्यांचे पाय धुतले, त्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतला आणि जे काही व्रतकथेचं पुस्तक, केळी जे काही मी भरून ठेवलं होतं तांदूळ, तर ते पण त्यांना दिलं. प्रसाद म्हणून मी खीर बनवली होती, त्या सगळ्या सुवासिनींना आणि सगळ्या मुलांना मी इथे खीर दिली. त्यानंतर अ, छान त्यांच्या पायासुद्धा पडलो मी आणि मुलं आम्ही पाया पडून घेतला. आणि हे सगळं करताना आमच्या भरपूर साऱ्या गप्पा-टप्पा चालू होत्या. आता आपण सगळ्या लेडीज एकत्र आलं की हे कुठून घेतलं, ते कुठून घेतलं, हे छान आहे, अशा काहीशा गोष्टी आपल्या चालू असतात, म्हणजे अशा गप्पा चालू असतात. तर त्या पण आम्ही गप्पा मारत होतो. त्याचबरोबर मुलंसुद्धा साईडला खेळत होते आणि खूप सारा पसारासुद्धा मुलांनी करून ठेवला होता. आमच्या छोट्या शिवण्याला डोक्याला खेळता-खेळता लागूनच गेलं आणि इतकं हळूहळू मस्त चोळण्याचं काम चालू होतं. पण आमचं सगळं लक्ष ना गप्पामध्ये होतं, तिच्याकडे कोणी लक्षच देत नव्हतं. फक्त आरुष शूट करत होता ना, म्हणून त्याचं लक्ष त्याच्याकडे गेलं. तर आमच्या इथे भरपूर गप्पा झाल्या. त्यानंतर सगळ्या जणी गेल्या. जितकी तयारी मी सगळे येण्याच्या आधी केली होती, सगळं क्लीन सगळं आवरून ठेवलं होतं ना, त्याच्या डब्बल पसारा हा इथे झालेला आहे. पण मला दोन्ही मुलांनी हळूहळू मदत केली. आरू अ, श्लोकांना थोडंसं पाणी सांडलं होतं, तो म्हटलं मी माझं माझं पुसून देतो, तर त्यांनी पाणी त्याचं पुसून घेतलं. आरुषने सोफ्यावरचा थोडासा जो काही पसारा होता, कवर वगैरे इकडे तिकडे झालेलं होतं, ते पण मला आवरून दिलं.
आणि किचन वट्ट्यावरचा जो काही पसारा आहे तो तर माझ्याशिवाय तर दुसरं कोणी आवरू शकत नाही. आणि म्हणून मी म्हटलं, की मी किचनमधलं माझं माझं कामं आवरून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करून देते. नाहीतर पप्पा येतील आणि मग म्हणतील अजून स्वयंपाक पण झाला नाही. तर त्यामुळे मी किचनमध्ये आले. जे काही मला भांडे घासायचे होते तर काचेचे बाउल्स आणि काचेचे कप जे होते तर ते आता भांडे थोडे निघणारच. असं काही असलं की मग थोडा पसारा किंवा थोडं भांडे वगैरे ह्या गोष्टी चालतातच. पण ठीक आहे, माझं जे काही उद्यापन होतं ना ते खूप छान आणि मस्त साध्या सिंपल पद्धतीने मी केलेलं आहे, जे तुम्हाला मी दाखवलं. बोरं खायला सुरुवात केली की नाही तुम्ही? आमच्याकडे हे दुसऱ्यांदा घरी आलेले आहे. तर इथे थोडेसे एक दोन बोरंसुद्धा मी खाऊन घेतले, कारण उपवास होता आणि भूकही लागली होती. पण अजून माझा स्वयंपाकसुद्धा रेडी नव्हता. मेन म्हणजे मी खीर बनवून घेतली होती, म्हणजे देवीचाही नैवेद्य दाखवला जाईल आणि सुवासिनींना पण प्रसाद दिला जातो. त्याचबरोबर माझी बटाट्याची भाजी आणि जो काही कुकर असतो वरण भाताचा तर तो पण झाला होता. तर म्हटलं आधी पीठ मळून ठेवूयात आणि वरणाला फोडणी देऊयात, म्हणजे फक्त पोळ्या करायच्या बाकी राहतील आणि नंतर आपण भांडे घासूयात. कारण अर्धा जरी स्वयंपाक झाला ना तर मग कसं जीवात जीव येतो. आणि आता हा गॅस जो आहे ना तर तो बर्नर गॅस कमी करायला गेलं की विझून जातो आणि वाढवायला जर गेलं ना तर खूपच मोठा होऊन जातो. थोडंसं सर्व्हिसिंगसाठी आलेलं आहे. पण खरं सांगू यावेळेस असं झालं ना, पहिलं तर दिवाळीच्या वेळेस केंटनी काम काढलं, त्यानंतर आता मशीन बंद पडलेलं आहे, वॉशिंग मशीन, आणि आता गॅस शेगडीसुद्धा कामावरच आलेली आहे. तर सगळ्या गोष्टी एकदमच येतात ना, तर ते असं. तर चला असो, दोन तीन दिवसामध्ये मी गॅस शेगडीची सर्व्हिसिंग करून घेणार आहे. कारण आता तुम्ही बघितलं कसा भडका झाला होता त्याला जेव्हा मी पेटवायला गेली तेव्हा. तर तसं थोडेसे आहे ना प्रॉब्लेम देतोच येतो, पण मग करून घेईल. चला आज मी वरण बनवतीये आणि वरण आहे ना मी तुरीचा मुगाची डाळ मिक्स करून वरण बनवते. मुगाची डाळ जास्त घेते, तुरीची थोडीशी कमी घेते, जेणेकरून थोडी टेस्ट छान यावी वरणाला. काही जण तर फक्त तुरीचं सुद्धा वरण करतात. तर तुरीच्या डाळीने तर खूपच ॲसिडिटी होते आणि अहोंना तर इतकी ॲसिडिटी होते, त्यामुळे मी शक्यतो मुगाची डाळ जास्त आणि तुरीची थोडीफार कमी, तर असं वरण मी बनवत असते. तर आज वरणामध्ये मी कांदा ॲड करून आज वरण बनवायला घेतलं. तर ही जी काही माझी कढई आहे तर तिला तर मी हंडीच म्हणते. तर त्यामध्ये मस्त तेल घेतलं, जिरं मोहरी ॲड केली, कढीपत्ता नव्हता त्यामुळे भरभरून असा लसूण टाकून घेतला, कांदा कट करून घेतला तो त्यामध्ये ॲड केला, मिरचीसुद्धा टाकलेली आहे बरं का. तर त्यानंतर मग जो काही टोमॅटो होता तो पण ॲड करून घेतला. आता हे थोडंसं छान ब्राऊन थोडं शिजेपर्यंत आहे ना म्हटलं जो काही किचनवर थोडासा पसारा झाला आहे तर तो पण आवरून घेऊयात. कांद्याची साल वगैरे तर ते पण आवरून घेतलं आणि भांडेसुद्धा मला घासून घ्यायचे आहे. पण त्याआधी म्हटलं आपली डाळीलाच फोडणी देऊन घेऊयात, म्हणजे मग भांडे पण रिकामे होऊन जातात घासायला. इथे कांदा टोमॅटो छान शिजला होता, त्यामध्ये थोडीशी हळद ॲड केली, तूर मुगाची डाळ जी काही मी शिजवून घेतली होती ना ती त्यामध्ये ॲड केली आणि आता मस्त जेवढं मला डाळ हवी आहे, वरण हवं आहे तेवढं मी त्यामध्ये पाणी ॲड करणार. कोथिंबीर मात्र मी सगळ्यात शेवट म्हणजे गॅस बंद करण्याच्या आधी दोन मिनिटं तर तेव्हाच ॲड करते त्यावर. डाळीलाच नाही तर सगळ्याच भाज्यांना मी असंच करते, सगळ्यात शेवटी मी त्यावर कोथिंबीर टाकून घेत असते. जेवढे काही किचन वट्ट्यावर भांडे मी गोळा करून ठेवले होते ना ते म्हटलं आता आधी घासून घेऊयात. आता फक्त माझ्या पोळ्या बाकी आहे, पण किचन वट्टा जरा क्लीन झाला ना तर मग जरा असं बरं वाटेल की चला आता आपली सगळी कामं झालेली आहेत, फक्त आपल्या पोळ्या बाकी आहेत. तर ते फील येण्यासाठी मी आधी ना किचन वट्टा क्लीन करून घेते. आणि शक्यतो माझं किचन वट्ट्यावर आहे ना मला पसारा जर असला म्हणजे भांड्यांचा वगैरे, तर मला एक दडपण आल्यासारखं होऊन जातं. बापरे! आता हे झालं की ते पण काम करायचं आहे आणि क्लीन असला ना की नाही आता सगळं आवरलेलं आहे, आता फक्त पोळ्या बाकी आहे, तर असं एक फील येतं. तर अ, त्यासाठीच मी आता इथे किचनवरचे सगळे भांडे जे होते ना ते घासून घेतले, छान धुवून घेतले. जे काही काचेचे बाउल्स होते, कप होते ना, तर ते मी दुसऱ्या छोट्याशा पाटीमध्ये अ, वेगळेच ठेवले. म्हटलं फुटायला वगैरे नको. तर इथे मी किचन वाटा छान असा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर लागली पोळ्या करायला. आता वरण म्हणजे माझा सगळा स्वयंपाक झालेला होता. आज जेवणामध्ये वरण, भात, पोळी, अ, बटाट्याची भाजी आणि खीर असा आमचा मेन्यू आहे. अ, पोळ्या झाल्या आणि नंतर आम्ही लगेच गरमागरम जेवण करून घेतलं. अहो पण आले होते, तर म्हटलं चला आधी आपण जेवणच करून घेऊयात आणि पुन्हा मग भांडे निघाले. मग पुन्हा भांडे वगैरे किचन वाटा आवरून घेतला आणि अ, नंतर मग जी काही मी आज साडी विअर केलेली होती ना, तिला पण म्हटलं घडी वगैरे घालून ठेवूयात. मी अशीच कॉटवर टाकून दिलेली होती आणि थोडे कपड्यांच्या पण घड्या घालायच्या होत्या, त्या घालून घेतल्या. आणि जेव्हा पण आपण साडी घालतो तर त्या साडीची लगेच घडी घालून कपाटामध्ये अजिबात ठेवायची नाही. व्यवस्थित झटकून तिची घडी घालायची आणि त्यानंतर तिला थोडंसं आहे ना सुकत ठेवायचं, जेणेकरून त्यामधला स्मेल वगैरे असतो, घाम वगैरे येतोच आपल्याला, तर तो निघून जातो. तसंच कपाटामध्ये ठेवलं की मग तिला पुढच्या वेळेस घालताना इतका वास येतो तिचा की काय सांगू. तर त्यामुळे मी तर नेहमी असंच करते आणि त्यातल्या त्यात मला घामसुद्धा खूप येतो, त्यामुळे मी जेव्हा पण साडी घालते त्यानंतर तिला एक दिवस पूर्ण दिवस एक सुकतच ठेवते. थोड्या वेळ जरी आपण साडी विअर केलेली असली ना तरी तिला मात्र सुकूनच द्यायचं. आता मी इथे तुमच्यासमोर फक्त थोड्या वेळ घडी घातली, त्यानंतर मी तिला सुकत ठेवून दिलं होतं रात्रभर आणि सकाळी छान ऊन आलं होतं तर कवळ्या उन्हामध्येच ठेवलं. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड.